नमस्कार. ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. सरकारने आता ज्येष्ठ नागरिकांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना महिन्याच्या महिन्याला चार हजार रुपये देण्यास सरकारने जाहीर केले आहे. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांना पेन्शनच्या स्वरूपात हे हप्ते दिले जाणार आहेत. ही योजना वयोश्री योजना या नावाने ओळखली जाते. तसेच यामध्ये सरकारने पेन्शन देखील सुरू केलेले आहे व ती पेन्शन ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला चार हजार रुपये देण्याचे सरकारने घोषित केले आहे. तर ही पेन्शन कोणाला मिळणार आहे, किती मिळणार आहे, तसेच या अंतर्गत कोण पात्र असणार आहेत, यासाठी कोणत्या अटी असणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजावून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारच्या माध्यमातून आज अकरा हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच तो बँकांना देखील पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे बारा जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना आता हे पैसे मिळालेले आहेत. मित्रांनो, एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यापैकी आज पहिल्या दिवशी बारा जिल्ह्यातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आज हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक कित्येक दिवसापासून या पेन्शनची तसेच हप्त्याची वाट बघत होते, परंतु तो आज अखेरीस दिवस आला, कारण आज पैशाचे पहिले वितरण सरकारने केलेले आहे. त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यामध्ये ही पेन्शन जमा होणार आहे. तसेच सरकारने दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांना डिसेंबरच्या एक तारखेपासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याचे सांगितले आहे. अशा प्रकारे पैशाचे वितरण तीन टप्प्यामध्ये केले जाणार आहे. त्यामुळे ज्या ज्येष्ठ नागरिकांचे वय साठ वर्षाच्या पुढे आहे अशा ज्येष्ठांना एक डिसेंबरपासून त्यांच्या खात्यामध्ये ही पेन्शन सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांनी काळजी करायचे काहीच कारण नाही, कारण सरकारने ही घोषणा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये केली आहे आणि ही बातमी खरी असून लवकरच त्यांना पेन्शन त्यांच्या खात्यामध्ये दिली जाणार आहे. आता कोणते बारा जिल्ह्यांना हप्ता मिळणार आहे ते आता आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा नीट लक्षपूर्वक ऐका.
जर तुम्ही अर्ज केला नसाल तर कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, तसेच ज्या व्यक्तींनी अर्ज केलेला नाही त्यांना एक डिसेंबरपासून चार हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये सरकारमार्फत दिले जाणार आहे. आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आता महानगरपालिकाच्या निवडणुका जवळ आल्यामुळे सरकारने आता मोठमोठे निर्णय घेण्यास सुरुवात केलेली आहे. तुमच्या घरामध्ये तुमची आई, वडील किंवा आजी आजोबा हे जर साठ वर्षाच्या पुढे असतील तर त्यांना ही बातमी नक्की शेअर करा. आता ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यामध्ये थेट त्यांना चार हजार रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आता ज्येष्ठ नागरिकांना दिलासा भेटला आहे, कारण एक कोटीहून अधिक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी सरकारने हे चार हजार रुपयाची पेन्शन सुरू केली आहे. सरकारने याआधी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली होती व त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये हप्ता दिला जात होता, परंतु काही कारणास्तव ही योजना बंद केली गेली. परंतु आता सरकारने पुन्हा एकदा ही योजना चालू केली आहे. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांना पुन्हा एकदा दिलासा भेटला आहे. आता ज्येष्ठ नागरिकांचे वय साठ ते सत्तर या दरम्यान आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन म्हणून तीन हजार रुपये दिले जाणार आहे. तसेच ज्या ज्येष्ठ नागरिकांचे वय सत्तर ते ऐंशी या दरम्यान आहे अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी महिन्याला चार हजार रुपये पेन्शन म्हणून त्यांच्या खात्यामध्ये दिली जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या ज्येष्ठ नागरिकांचे वय ऐंशीच्या पुढे म्हणजे नव्वदच्या पटीत आहे अशा वृद्ध नागरिकांना सरकारकडून दर महिन्याला पाच हजार रुपयाची पेन्शन दिली जाणार आहे. हे पैसे जर तुम्हाला हवे असतील तर सरकारने काही अटी सांगितल्या आहेत, त्यात आपण पुढे पुढील प्रमाणे पाहणार आहोत. सर्वात पहिला अट आहे आणि ती महत्त्वाची म्हणजे तुमचे वय साठ वर्ष पूर्ण झालेले असावे तरच तुम्हाला ही पेन्शन मिळणार आहे. यानंतरची दुसरी जी अट आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी राशन कार्ड असणे खूप गरजेचे आहे. यानंतर तिसरी जी अट आहे ती म्हणजे तुमच्याकडे मतदान कार्ड असणे गरजेचे आहे. यावरून सरकारला असे कळणार आहे की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असून कोणत्या जिल्ह्यांतर्गत राहता याची तपासणी केली जाणार आहे. यानंतरची पुढची जी अट आहे ती म्हणजे ज्या ज्येष्ठ नागरिकांना इतर कोणत्याही योजनेचे आर्थिक सहाय्य हे नसावे, म्हणजेच कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावा. यानंतरची पुढची जी अट आहे ती म्हणजे तुमचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा आत असावे. जर तुमचे हे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा आत असेल तरच तुम्हाला या योजनेसाठी पात्र केले जाणार आहे.
तसेच हा अर्ज तुम्ही तुमच्या पंचायत समितीमध्ये तसेच जिल्हा कार्यालयामध्ये तुम्ही देऊ शकता. त्यामुळे जे कोणी एक डिसेंबरच्या आत फॉर्म भरतील त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये ही पेन्शन दिली जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना हे पैसे मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूयात. तर सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो अकोला, यानंतर अमरावती, यानंतर अहिल्यानगर, यानंतर अहमदनगर असे हे जिल्हे आहेत. तसेच छत्रपती संभाजीनगर, तसेच धाराशिव, यानंतर असणार आहे कोल्हापूर, यानंतर असणार आहे नांदेड, त्याचबरोबर नागपूर, बुलढाणा, बीड, लातूर. तर अशा प्रकारे या जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना पहिल्या टप्प्यामध्ये हे हप्ते दिले जाणार आहेत. त्यामुळे ज्या कोणत्या ज्येष्ठ नागरिकांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यांना एक डिसेंबरला हा हप्ता दिला जाईल. नागरिकांसाठी ही सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या ज्येष्ठ नागरिकांना तसेच नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ही नवीन न्यू अपडेट समजेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.